सर्वसामान्यांच्या रोजच्या जीवनातील अविभाज्य भाग असलेला पाव येत्या चोवीस डिसेंबरपासून बदलापुरात महागणार आहे. पावाच्या लादीमागे तीन रुपयांची दरवाढ करण्याचा निर्णय Kulgaon Badlapur bakery owners welfare असोसिएशनतर्फे घेण्यात आला असल्याची माहिती पदाधिकारी आयुब गडकरी यांनी दिली आहे. गेल्या काही दिवसात खाद्यतेलापासून किराणा मालापर्यंत सर्व जीवनावश्यक वस्तूंचे भाव वाढले आहेत. त्यात आता पावही महागणार आहेत. बदलापुरात येत्या चोवीस डिसेंबरपासून ही नवीन भाववाढ लागू करण्यात येणार आहे. त्यामुळे चोवीस तारखेपासून एका लादीसाठी तेवीस रुपये मोजावे लागणार आहेत. यापूर्वी हा दर वीस रुपये इतका होता. बदलापुरात वीस बेकरी आहेत. या ठिकाणी दररोज वीस हजार पावाच्या लाद्या तयार केल्या जातात. तेल, तूप, साखर आणि मैद्याचे दर वाढल्यामुळे पावाचे दर वाढवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. वाढती महागाई रोखण्यात सरकार अपयशी ठरत असल्याच्या निषेधार्थ सोमवारी बदलापुरातील सर्व बेकरी बंद ठेवण्याचा निर्णयही घेण्यात आलाय.
त्या बेकरी व्यवसायास लागणारे सर्व पदार्थ म्हणजे उदाहरणार्थ मैदा, सा साखर, तेल, तूप इत्यादी वस्तूंची भरमसाठ वाढ झालेली आहे. त्यामुळे बेकरी व्यवसाय सगळे तोट्यात चालू आहेत. आज महिनाभर आम्ही तोट्यात म्हणजे नुकसानमध्येच चालवलेले आहेत. तर त्यामुळे सगळं बेकरी असोसिएशननी मिटिंग घेतली. त्या मिटिंगमध्ये चर्चा झाली की हे आपल्याला परवडण्याचं नाही आहे, म्हणून तीन रुपये लादीमागे आम्ही आठ पावांच्या लादीमागे तीन रुपये वाढवण्याचा नि निर्णय घेतला. आणि त्याकरता आम्ही बदला एक दिवस तेवीस तारखेला सोमवारी बंद, सर्व बेकऱ्या बंद करून सरकार म्हणजे सरकारचा निषेध, त्या भाववाढीच्या याच्याबद्दल निषेध करतो आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.